वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. मी सोनाली आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सध्या सगळीकडे हेच सुरू आहे, आमरस थाळी, आंबा महोत्सव, ब्ला ब्ला ब्ला. सो मी म्हटलं चला आपला एक आमरस थाळीचा व्हिडिओ काढूया. सो हे कोलॅबरेशन नाही आहे, जेन्युइन रिव्ह्यूज असतील जे काय असेल ते. सो चला मी तुम्हाला एक खूप छान ठिकाणी, बजेट फ्रेंडली अशा ठिकाणी आणि नक्की आमरस आहे का मँगो पल्प आहे का काय आहे ते आपण पाहूया. तो व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करा. चला भेटूया आपण. इथे आपण आलेलो आहोत, तिथे राजपुरुष थाळी आहे आणि शेजारी आहे नैवेद्य. सो आपण राजपुरुष सिलेक्ट करूया. राजपुरुष याच्यासाठी कारण इथे आमरस थाळी महोत्सव. राजपुरुष इथे खास महिलांसाठी पण एक ऑफर सुरू आहे, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. तर मित्रांनो, राजपुरुष ही कोल्हापूरची पंचवीस वर्ष जुनी अशी थाळी आहे. ही कोल्हापूर रेल्वे स्टेशनच्या समोरच मिळते. आतमध्ये एंट्री केल्या केल्या अन्नपूर्णा देवतेचा हा स्रोत पाहायला मिळतो. हॉटेलचा ॲम्बिशन्स अगदी स्वच्छ आणि प्रसन्न आहे. ही चकाकणारी ताटं जणू आमचीच जेवणाची वाट पाहत होती. ताटामध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान असा तीन राज्यांचा मेन्यू एकत्र सर्व केलेला मिळेल, पण तोही महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये. गेल्या गेल्या तुमचं स्वागत हे थंडगार कोकम सरबताने होतं. नंतर ता ताटामध्ये हिरवी चटणी, चिंचगुळाची चटणी आणि भाऊ कोल्हापूरची थाळी आहे म्हटल्यावर कोल्हापुरी ठेचा तर असणारच, कोशिंबीर, त्याच्यानंतर आपल्याला दालबाटी, तिरंगा ढोकला, मटर पॅक आणि कैरीची भाजी उत्तम टेस्ट होती बरं का. त्याच्यानंतर जयपुरी काजू पनीर अप्रतिम, सुकी आलू गोबी, मूग पालक unit dish unit dish but tasty होती. त्याच्यानंतर फुगलेली पुरी, पापड, गुजराती दाल, कोल्हापुरी पांढरा रस्सा जबरदस्त, शेवगा आमटी, गुजराती कढी, त्याच्यानंतर फुगलेला फुलका आणि एक राजस्थानी प्रकारे हा खुब्बा रोटी, तो पण छान होता. आणि ज्याच्यासाठी आपण आलो आहे तो आहे आमरस, अप्रतिम दर्जाचा आणि अक्रोट हलवा, वा वा वा. आणि हा रबडी मालपुवा जबरदस्त. नंतर दाल खिचडी, घेवड्याचा मसाले भात आणि जिरा राईस. आणि ही आहे आपली तुपाची धार, वा, तुमचं वजन शंभर टक्के वाढणार. आणि जेवणामध्ये मध्ये घोटघोट प्यायला हे ताक. आणि ही आहे आपलं संपूर्ण अन्न हे पूर्ण ब्रह्म. हा मटर पॅक एकदम खुसखुशीत होता, समोसाचा फ्लेवर येत होता. आणि ही दाल बाटी, बाटी थोडीशी कडक होती बट डाळ टेस्टला डाळीला तोडच नाही, अप्रतिम टेस्टवाली ही डाळ होती फ्रेंड्स. आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यातला पहिला आमरस अप्रतिम, खूप टेस्टी आहे. माझं पोट यानेच भरणार आहे. ची भाजी आहे, माझी मम्मी पण बनवते, पण थोडी वेगळी आहे. हे मटर पनीर, कोल्हापूरची थाळी आहे म्हणून तिखटपणा आहे. हे मूग आणि पालक, फर्स्ट टाइम हे कॉम्बिनेशन खाते आहे. दोन्ही हेल्दी गोष्टी आहेत. ही बटाटा आणि कोबीची भाजी खूप छान. कोशिंबीर उन्हाळ्यातला सगळ्यात सर्वांचाच आवडता पदार्थ. कोशिंबीर मी एक एक वाटी बघून आरामशीर खाऊ शकते. सब्जी नहीं भैया, ये ना काय दुसरी वाटी. तिरंगा ढोकळ्याची पण टेस्ट खूप छान आहे, युनिक आहे काहीतरी. ही ही डाळ आहे ना, ही बघूया. आंबट आंबट गोड डाळ नाही. हे बघा, ही आहे व्हेज पांढरा रस्सा. सो व्हेज थाळीमध्ये पण पांढरा रस्सा अवेलेबल आहे. कोल्हापूरची टेस्ट. हा पोर्शन आपला झालेला आहे. आता आपण हा पोर्शन टेस्ट करूया. एक मिनिट. गुजराती कढी छान टेस्ट आहे. नुसती पिऊ शकतो, भाताबरोबर खाण्याची नाही आहे. पण ही डाळ आहे, ही कशी डाळ आहे, तिखट डाळ, तिखट डाळ भातवाली तिखट डाळ आहे, छान आहे. कैरी, अरे वा, बस बस, वापिस नहीं आना है, इसीलिए इतना भर के दिया. <laughs> तो सब्जी में गया रे. ही होती सर्वात हेल्दी खिचडी, जी आपण आजारपणात पण आनंदात पण कधीही खाऊ शकतो. इथे आल्यावर फ्रेंड्स नक्कीच तुमचं वजन एखाद किलो वाढून नक्कीच जाणार तुम्ही, कारण एवढं एवढं हेवी टेस्टी फूड आहे ना. इथल्या भाज्यांची टेस्ट खूप छान, अप्रतिम.
नाही, कुछ नहीं. सो फ्रेंड्स, हे बघा, तीन वाट्या आमरस ऑलरेडी मी खाल्लेला आहे आणि एवढं हेवी, एवढं हेवी झाले, मी तुम्हाला गॅरंटी देते, तुम्ही इथे येताना वजन करून या, जाताना एक ते दीड किलो तुमचं वजन शंभर टक्के वाढलेलं असेल. एवढं सुपर डिलिशियस फूड आहे. ॲक्च्युली मी खरं रिअली खरंच सांगते, ह्या साईडचं जे आहे ना ते काही खास मला आवडलं नाही, पण ह्या साईडच्या ज्या भाज्या आहेत ना त्या खूप टेस्टी आहेत, खूपच टेस्टी. हे वालं तर मला वाटतं तुम्हालाही नाही आवडणार, पण आवडूही शकतं. मी तिखट खाणारी आहे म्हटल्यावर मला ह्यावाला जी साईड आहे ना ती फार आवडली. झोप आली आहे मला आता. ही होती welcome drink, ही आहे बाय बाय ड्रिंक. सो आपण बाय बाय ड्रिंक पिऊन आपल्या व्हिडिओला बाय बाय करूया. झोप आली, चला आता. फ्रेंड्स, सध्या आंबा महोत्सव राजपुरुष येथे सुरू आहे, तर इथे काय काय ऑफर आहेत ते आपल्याला सर सांगतील.
अ, नमस्कार, हॉटेल राजपुरुष आपलं स्वागत करत आहे. अ, आपल्याकडे ज्या ज्या थाळी आहेत, आपली जी रेग्युलर थाळी आहे, रोजची थाळी चारशे एकोणीस रुपये आहे. सोमवारी सिनियर सिटीजन्स सिटीजनसाठी अबाव सिक्स्टी फाईव्ह चारशे एकोणीसची थाळी दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. मंगळवारीची जी ऑफर ऑफर आहे ती दोनशे एकोणपन्नास रुपयाची ऑफर आहे. चारशे एकोणीसची थाळी सर्वांसाठी दोनशे एकोणपन्नासला आहे. आणि बुधवारी बुधवारी जी आपली ऑफर आहे, जी चारशे एकोणीसची थाळी आहे, ती फक्त महिलांसाठी twenty five percent discount on only for ladies. बाकी इतर जणांसाठी चारशे एकोणीसच राहील, पण लेडीजसाठी ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट, म्हणजे चारशे एकोणीसची थाळी तीनशे चौदा रुपये असणार आहे महिलांसाठी. ह्या आपल्या तीन ऑफर आहेत तीन दिवसासाठी. बाकी अदर डे रोजच्या प्रमाणात चालू आहे सगळं.
चालेल, okay, thank you sir, thank you. म्हणजे आज मला ऑफरमध्ये. तर फ्रेंड्स, ह्या हॉटेलचे रिव्ह्यूज मी तुम्हाला जेन्युन दिले आणि माझा आवाज थोडासा खराब आहे फ्रेंड्स, सो प्लीज मला थोडा ॲडजस्ट करा. धन्यवाद.